नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. एका बाजूला बंदूकधारी पोलिसांचा फौजफाटा, काहींच्या हातात लाठ्या तर काहींच्या हातात अश्रुधारा नळकांड्या. पॅरामिलिटरीचे पंचवीस हजार सैनिक, जवळपास तीस हजार अश्रुधारा नळकांड्याचा साठा सज्ज केलेला. ही आहे पोलिसांची बाजू. दुसऱ्या बाजूला चौदा हजार शेतकरी, एक हजार दोनशे ट्रॅक्टर, तीनशे कार आणि दहा मिनी बसेस. गरज पडली तर जे सी बी, पोकलेन, क्रेन अशी तयारी शेतकऱ्यांनी केलेली. शेतकऱ्यांना दिल्लीला जायचंय पण पोलिसांना त्यांना दिल्लीला जाऊ द्यायचं नाही. त्यामुळं पंजाब हरियाणाच्या सीमेवर बॅरिकेड्स टाकून शेतकऱ्यांना अडवलंय. जणू काही युद्धच पुकारण्यात आलंय असं चित्र होतं बुधवारी दुपारी शंभू सीमेवर. पण शेतकऱ्यांनी एक मास्टर प्लॅन आखला. काय आहे हा मास्टर प्लॅन दिल्लीला जाण्याचा? वाळूचे पोते ट्रॅक्टरमध्ये भरून का आणलेत शेतकऱ्यांनी? पोकलेनचं शेतकरी नेमकं काय करणार आहेत? आज दिवसभरात आंदोलनात, शेतकरी आंदोलनात नेमकं काय घडलं यावर सविस्तरपणे बोलू. पण त्यासोबतच कांदा निर्यात बंदीवर शरद पवार काय म्हणाले, मनोज जरांगे यांनी सरकारला काय इशारा दिला यावरही बोलू. पण आधी बातम्यांवर एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी आहे भारतीय किसान युनियनची. संयुक्त किसान मोर्चाची गुरुवारी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. भारतीय किसान युनियननं आज दुपारी उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन मेरठच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. राकेश टिकैत यांनी शंभू सीमेवर सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. पण आता राकेश टिकैत या दिल्ली चलो आंदोलनात सहभाग घेतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. एम एस पी हमी कायदा आणि इतर मुद्द्यांवर आम्ही डी एम कार्यालयासमोर आंदोलन करत आहोत. उद्याच्या संयुक्त किसान मोर्चाच्या बैठकीत आम्ही पुढची दिशा ठरवू असं टिकैत म्हणाले. मेरठमध्ये टिकैत यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन पुकारलं होतं. यावेळी पोलीस आणि आंदोलकात वाद झडले. आता आजची दुसरी बातमी. दुसरी बातमी आहे मराठा आरक्षणावरून विरोधकांच्या टीकेची. राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देणारं विधेयक मंजूर केलं. पण यावरून विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. खासदार शरद पवारांनी मराठा आरक्षणावरून प्रतिक्रिया दिली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकलं तर आनंद होईल असंही पवार म्हणाले. नाना पटोले यांनीही या आरक्षणावरती टीका केली आहे. ते म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी सर्वच राजकीय पक्षांची भूमिका आहे. पण आरक्षण सरकारनं घाई गडबडीनं दिलंय. आरक्षण न्यायालयात टिकणं महत्त्वाचं आहे. ते टिकणार का असा सवालही सरकारला पटोले यांनी विचारलाय. जर हे आरक्षण न्यायालयात टिकलं नाही तर मराठा समाजाची घोर फसवणूक होईल असंही पटोले म्हणाले. आता आजची तिसरी बातमी, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची ही बातमी आहे. चोवीस फेब्रुवारीपासून आंदोलन करण्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. मराठा आरक्षण मिळेपर्यंत निवडणूक घेऊ नका, अशी विनंती केंद्रीय निवडणूक आयोगाला मनोज जरांगे यांनी केली. निवडणूक प्रचाराच्या सभेला गावात नेत्यांची गाडी आली तर गाडी ताब्यात घ्या, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही तर मराठा समाजातील वयोवृद्धांनी उपोषणाला बसावं, उपोषणादरम्यान त्यांची तब्येत बिघडली तर त्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची असेल, आंदोलनादरम्यान कुणीही जाळपोळ करायची नाही असं आवाहनही जरांगे यांनी केलंय. आता आजची चौथी बातमी. चौथी बातमी आहे खासदार शरद पवारांनी केंद्र सरकारवर केलेल्या टीकेची. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली नसून ती अद्यापही कायम ठेवली आहे. केंद्राचा कांदा निर्यात बंदीचा निर्णय चुकीचा असल्याची टीका पवारांनी केली आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पवार म्हणाले, सध्याचं सरकार दर पंधरा दिवसाला निर्णय बदलतं, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो.
सरकारचे निर्णय अत्यंत चुकीचे. एक तर कांदा निर्यातीला बंधन घालायचं काही कारण नव्हतं. काय त्याच्यामुळे काही फार बिघडलं असतं असं नाही.
यावेळी त्यांनी कृषी मंत्री असताना निर्यात धोरणातील धरसोडीचा अनुभवही सांगितला.
मला आठवतं आहे की मी शेतीमंत्री असताना कांद्याचे भाव वाढले आणि भाजपचे लोक सभागृहामध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि दंगा केला. स्पीकरने मला आदेश दिला की तुम्ही स्पष्टीकरण करा. मी सांगितलं की हा जिरायत शेतकऱ्याचं पीक आहे, कांदावाला कोणी फार मोठा बागायतदार नसतो, कधी नाही तर त्याला दोन पैसे मिळाले तर त्यासाठी एवढा दंगा करायचं कारण नाही. आणि तुम्ही गळ्यात कांद्याच्या माळा घाला नाही तर कवड्याच्या माळा घाला, मी या कांदा उत्पादकांना मदत करणार आणि त्यामध्ये बंदी मी अजिबात घालणार नाही.
आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी बातमी आहे दिल्लीच्या आंदोलनाची. आम्ही शांततापूर्ण मार्गानं दिल्लीत जाणार आहोत, पण सरकारनं जर शेतकऱ्यांचं रक्त सांडायचं ठरवलं असेल तर आम्हीही मागे हटणार नाहीत, असा इशारा आज सकाळीच किसान मजूर मोर्चाचे नेते श्रवण पंढेर यांनी सरकारला दिला. सकाळी अकरा वाजता शेतकरी दिल्लीकडे कूच करणार होते, पण पोलिसांनी शेतकऱ्यांना अडवलं. मंगळवारी रात्रीपासूनच सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये वादही झडले. त्यात हरियाणाचे पोलीस जखमी झाले अशी माहिती पंजाब केसरीनं दिली आहे. सकाळी कूच करण्यासाठी तयारी करत असतानाच हरियाणा पोलीस प्रशासनानं शेतकरी नेत्यांशी चर्चा केली. याच दरम्यान काही शेतकऱ्यांनी बॅरिकेडच्या दिशेनं कूच केली. त्यावेळी पोलिसांनी शेतकऱ्यांवर अश्रुधारा नळकांड्याचा भडीमारच केला. एकाच वेळी पंचवीस अश्रुधारा नळकांड्या फोडण्यात आल्या. त्यामुळे सीमेवर एकच गोंधळ उडाला. सीमेवर तणावाचं वातावरण निर्माण झालं. सी हरियाणा आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना रोखण्यासाठी तगडी तयारी केली आहे. शेतकऱ्यांना अडवण्यासाठी लोखंडी खिळे रस्त्यात रोवले गेलेत. काटेरी लोखंडी आणि सिमेंटचे बॅरिकेड सुद्धा लावले गेले आहेत. ते तोडण्यासाठी मंगळवारी रात्री शेतकऱ्यांनी पोकलेन आणि जेसीबी मशीन आणले आहेत. त्यावरून हरियाणा पोलिसांनी पंजाब पोलीस महासंचालकांना सीमेवर तणाव निर्माण होऊ शकतो असं पत्र लिहिलं होतं. शेतकऱ्यांचे जेसीबी रोखण्यासाठी पोलिसांनी जेसीबी आणून ठेवले होते.
शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहताच कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी एक एक्सवर ट्विट करून शेतकऱ्यांनी पुढे जाऊ नये, आम्ही पाचव्या बैठकीसाठी तयार आहोत, सगळ्या मागण्यांवर चर्चा सुरू राहिली पाहिजे, शेतकऱ्यांनी शांतता राखावी असं आवाहन केलं. संयुक्त किसान मोर्चाचे जगजीत सिंग डल्लेवाल यांनी सकाळी तरुण शेतकऱ्यांना शांत राखण्याचं आवाहन केलं, कारण की हे तरुण शेतकरी सातत्यानं बॅरिकेड्सपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर दुपारी श्रवण पंढेर म्हणाले की सरकारच्या चर्चेच्या प्रस्तावावर विचार करू, मग आम्ही निर्णय घेऊ. यावरती त्यांच्या अंतर्गत चर्चा चालणार आहे. त्याच्यानंतर श्रवण पंढेर हे निर्णय घेणार आहेत. शेतकरी शांततापूर्ण मार्गाने दिल्लीकडे जातील, सरकारनं बॅरिकेड्स हटवावेत अशी मागणी त्यांनी सकाळी केली होती. पण तरीही दुपारी मात्र पोलिसांकडून अश्रुधारा नळकांड्याचा हल्ला सुरूच होता. हरियाणा आणि पंजाबच्या सीमा भागातील सात जिल्ह्यात इंटरनेट सुद्धा बंद करण्यात आलंय. शेतकऱ्यांनी काय तयारी केली आहे याची माहिती घेण्यासाठी पोलीस आंदोलक शेतकऱ्यांवर ड्रोन सुद्धा फिरवत आहेत. तर शेतकरी आंदोलक आणि पोलिसांमध्ये आज जे काही घडलं त्याचा हा आढावा होता. त्यानंतर ज्या सीमेवर म्हणजे जो मास्टर प्लॅन आखला गेलाय त्या मास्टर प्लॅनबद्दल सांगतो. ज्या सीमेवर शेतकऱ्यांना सरकारनं रोखलं ती आहे शंभू सीमा. या सीमेवर एक नदीचा पूल आहे. या नदीच्या पुलावर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. हा फौजफाटा शेतकऱ्यांनी पुढे कूच केली की अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार करतोय. म्हणून मग शेतकऱ्यांनी पोलिसांना चकवा देण्यासाठी शंभू पुलाच्या खालून वाहणाऱ्या घगार नदीतून पुढे जाण्याची एक योजना आखली आहे आणि हाच आहे तो मास्टर प्लॅन. त्यासाठी शेतकऱ्यांनी पोत्यात माती भरून नदी पार करण्याची योजना केली आहे. आता तुम्ही म्हणाल पोत्यात न माती का भरण्यात आली आहे, तर त्याचं कारण असं की ही पोत्यात भरलेली माती वाळू हे घेऊन ते नदीत टाकणार आहेत आणि नदीवरती त्यातून मार्ग काढून ते पुढे जाणार आहेत. शेतकरी नेत्यांचे आदेश मिळाल्यावर शेतकरी या योजनेवर म्हणजेच या मास्टर प्लॅनवर अंमल करणार आहेत. तर दुसरीकडे खनोरी सीमेवरही तगडा बंदोबस्त सरकारकडून करण्यात आला आहे. तिथेही शेतकऱ्यांवर पोलिसांनी अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार केला. अश्रुधारा नळकांड्यात विषारी गॅस असल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केलेत. त्यामुळे खनोरी सीमेवरही दुपारी तणाव निर्माण झाला होता. शेतकरी ट्रॅक्टर घेऊन दिल्लीत जाण्याची मागणी करतायत. याबाबत एक जनहित याचिका पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. आता या याचिकेत काय म्हणण्यात आलंय तर त्यावर मुख्य न्यायमूर्तींनी प्रश्न उपस्थित केलाय. मोटर वाहन कायद्याअंतर्गत ट्रॅक्टर आणि ट्रॉली महामार्गावरून चालवण्यास मनाई आहे, मग शेतकरी ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन दिल्लीला कसे जाऊ शकतात असा प्रश्न पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जे एस संधीवालिया यांनी प्रश्न उपस्थित केलाय. शेतकऱ्यांनी दिल्लीचे रस्ते अडवू नयेत यासाठी पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. यावर वकील उदय प्रताप सिंग यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं सांगितलं. चौथ्या बैठकीत केंद्रीय मंत्र्यांनी कापूस, मका, तूर, उडीद आणि मसूर हमीभावानं पुढील पाच वर्षाचा खरेदीचा प्रस्ताव दिला होता. या बैठकीत हमीभाव कायद्यावर मात्र सरकारनं ब्रसुद्धा उच्चारलेलं नव्हतं. आंदोलक शेतकरी नेत्यांनी या प्रस्तावावर चर्चा करून दोन दिवसात निर्णय घेऊ असंही सांगितलं. पण सोमवारीच हा प्रस्ताव शेतकरी नेत्यांनी फेटाळला. हा प्रस्ताव शेतकऱ्यांच्या हिताचा नसल्याचं सांगत बुधवारपासूनच दिल्ली चलो आंदोलन पुन्हा सुरू करण्याचं शेतकरी नेत्यांनी जाहीर केलं. केंद्र सरकारनं तेवीस पिकांसाठी किमान आधारभूत किमतीची कायदेशीर हमी द्यावी, कर्जमाफी आणि त्यासोबतच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात या तीन प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी अडून बसलेले आहेत.
शेतकरी आंदोलनादरम्यान दुपारी खनोरी सीमेवरती एका शेतकरी तरुण शेतकऱ्याचा, चोवीस वर्षीय शेतकरी ज्यांचं नाव आहे शुभकरण असं त्यांचं नाव आहे, त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. ही बातमी हिंदुस्तान टाइम्सनं दिलेली आहे. या बातमीनुसार चोवीस वर्षीय शुभम करण हे शेतकरी आंदोलक पुढे कूच करत होते. त्या दरम्यान हरियाणा पोलीस आणि शेतकऱ्यामध्ये काहीतरी वाद झाले आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. त्यांना उपचारासाठी राजेंद्र हॉस्पिटल गव्हर्नमेंट पटियाला इथं दाखल करण्यात आल्याची माहितीसुद्धा आहे. पण याबद्दल हरियाणा पोलिसांनी ही अफवा असल्याचं म्हटलं आहे. हरियाणा पोलिसांनी एक्स हँडलवरून याबद्दल माहिती दिली आहे. अशी कुठलीही घटना खनोरी बॉर्डरवर घडलेली नाही आहे, शंभू बॉर्डरवर घडलेली नाही आहे असं हरियाणा पोलिसांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे सुनील राहर असं एक एक्स अकाउंट आहे एक्सवरती, त्याच्यावरती चोवीस वर्षीय शुभकरण यांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. ती पोस्ट आहे तशी, याच्याबद्दल अधिकची माहिती अजून मिळालेली नाही आहे.
आता हा झाला दिवसभरातील घटनाक्रम. राजकीय वर्तुळातून यावर काय प्रतिक्रिया उमटल्या त्यावरही एक नजर टाकू. कारण हमीभावाच्या कायद्याच्या समर्थनार्थ कोण बोलतंय कोण बोलत नाही याच्याकडेही आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. आपचे नेते गोपाल राय यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. लोकशाहीत प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा अधिकार आहे. केंद्र सरकारनं दोन वर्षांपूर्वी हमीभाव कायद्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण केलं नाही असं राय म्हणाले. तर दुसरीकडे सरकारनं शेतकऱ्यांसाठी खूप काही केलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीला आमचे प्राधान्य असून यापुढेही ते तसंच प्राधान्य राहील असं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद म्हणाले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा असून पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं जाहीर केलं आहे. खरगे म्हणाले, आम्ही शेतकऱ्यांना पाठिंबा देत आहोत, त्यांच्या वाजवी मागण्या पूर्ण कराव्यात असं आम्ही यापूर्वीही सांगितलेलं आहे आणि उघडपणे सांगतोय. आम्ही आमच्या निवडणूक जाहीरनाम्यातही हेच सांगणार आहोत की कायदेशीर हमी दिली जाईल. सर्व पिकांना संरक्षण देता येत नाही, पण आवश्यक पिकांना संरक्षण दिलं पाहिजे असं खरगे म्हणाले. पंजाब सरकारचे मंत्री बलबीर सिंग म्हणाले, मी हरियाणा सरकार आणि प्रशासन तसंच केंद्र सरकारला विनंती करतो की त्यांना शांततापूर्ण निषेध मोर्चा काढण्याचा शेतकऱ्यांचा अधिकार आहे हे मान्य करावं लागेल. शेतकऱ्यांना दिल्लीला जाण्याची परवानगी द्या. मुख्यमंत्र्यांनी मला जबाबदारी दिलेली आहे आणि आम्ही सर्व सीमावर्ती जिल्ह्यातील रुग्णालयांमध्ये सर्व व्यवस्था केलेली आहे. रुग्णवाहिकाही ठेवण्यात आलेली आहेत. मी अजूनही आव्हान करतो की फक्त प्लास्टिकच्या गोळ्या वापराव्यात. ज्या दिवशी आंदोलन सुरू झालं तेव्हा बरेच लोक माझ्याकडे गोळ्या घालून जखमी झाले आणि त्यांची दृष्टीसुद्धा गेली. मी सर्वांना विनंती करतो की त्यांना संयम पाळावा आणि शांततापूर्ण मार्गाने आपल्या मागण्या मांडाव्यात.
असं सिंग म्हणाले. दिल्लीच्या सर्व सीमांवर कडेकोट बंदोबस्त करण्यात आलेला आहे. शंभू सीमेवर चार वाजेपर्यंत अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार पोलिसांकडून सुरूच होता. आता शेतकरी नेते दिल्ली कूचवर ठाम राहतात का? केंद्रीय मंत्री बैठक बोलावणार का? शेतकऱ्यांचा दिल्लीत जाण्याचा मास्टर प्लॅन यशस्वी होणार का? आंदोलनाचा तिढा सुटणार का? याकडे आता देशाचं लक्ष लागलेलं आहे. या बातम्यांसोबत, या माहितीसोबत मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत शेतकऱ्यांच्या हिताच्या प्रत्येक बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी आंदोलनाबद्दल आणि हमीभावाच्या कायदेशीर मागणीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.